पुढची बातमी दोन शिवसेनेमधल्या वादाची. एसंशी झालं, यूटी झालं आणि त्यानंतर चर्चा सुरू झाली आहे एफबीची. एफबीचा फुलफॉर्म सांगितलाय राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी. त्याचं झालं असं की काय झाडी काय डोंगर फेम शहाजी बापूंच्या सांगोल्यात एकनाथ शिंदेंची सभा झाली आणि यावेळी त्यांनी नाव न घेता उद्धव ठाकरेंवर हल्लाबोल केला. एकनाथ शिंदे नेमकं काय म्हणाले आपण पाहूया.
काही लोक बंगल्यात बसून फेसबुक म्हणजे एफबी खेळत बसतात, त्यात काही जात नाही, बसल्या बसल्या टाइमपास. एफबी म्हणजे काय? फुकट बाबूराव. एफबी म्हणजे काय? फुकट बाबूराव. एफबी म्हणजे काय? फुकट बाबूराव. मी सुद्धा एफबी आहे, पण महाराष्ट्राचा फेवरेट ब्रदर, लाडका भाऊ, महाराष्ट्राचा फेवरेट ब्रदर, लाडका भाऊ, फरक आहे, फरक बघा.
आणि उद्धव ठाकरेंवरती टीका करताना एकनाथ शिंदे फक्त एफबीवरच थांबले नाहीत, तर चेहरा भोळा म्हणत शिंदेंनी पुन्हा एकदा ठाकरेंवर टीका केली.
काही लोक दिसायला साधी असतात, साधी बिधी असतात, इनोसंट असतात, पण चेहरा भोळा आणि भानगडी 16, असे लोकही असतात. मी पण चेहऱ्यावर जाऊन फसलो इतके वर्ष.